नमस्कार आपल्या सर्वांना. Welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, स्वस्थ देखील असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही दररोज बघत असाल. जे लोक फर्स्ट टाइम बघतायत त्यांना मी सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण InfoGodSwamiAai channel through share करणार आहोत. बाकीचे पण व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला InfoGodSwamiAai हा चॅनल इम्पॉर्टंट वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल, युजफुल वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. Stay tuned on InfoGodSwamiAai channel. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला दरवर्षी दत्त जयंती येत असते. हो, मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला दरवर्षी दत्त जयंती येत असते व या वर्षीची दत्त जयंती ही 4 डिसेंबर 2025 ला आलेली आहे. म्हणजे अवघ्या 8 दिवसांवरती दत्त जयंती येऊन ठेपलेली आहे. श्री दत्तात्रय यांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध पौर्णिमेला झाला व आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या सगळ्यांसाठी हा दिवस किती किती महत्त्वाचा आहे. म्हणजे स्वामींच्या मार्गातले लोक असतील, दत्तगुरूंच्या मार्गातले लोक असतील, जे जे दत्तगुरूंच्या चरणी नम्रपणे शरण जातात त्या प्रत्येकासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा, पवित्र आहे. दत्त जयंतीपर्यंत किंवा पूर्ण ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंतीच्या आधी 15 दिवस किंवा दत्त जयंतीनंतर 15 दिवस असा संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा दत्त तत्वाने अत्यंत जागृत आणि पवित्र मानला गेला आहे. दत्त तत्व हे दत्त जयंतीच्या दरम्यान हे अत्यंत जागृत म्हणजे थाउजंड्स ऑफ पटीने जास्त जागृत असतं आणि आपण दररोज तर स्वामींची दत्तगुरूंची उपासना करत असतो, परंतु या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलेली उपासना ही सर्वोच्च कोटीची उपासना मानली जाते. तसेच दत्त जयंतीपर्यंत किंवा दत्त जयंतीच्या दिवशी केलेली उपासना ही तर खूप खूप उच्च कोटीची मानली गेलेली उपासना आहे. तर आज आपण 7 दिवसांची अत्यंत प्रभावी उपासना दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करण्यासाठी शिकणार आहोत. आत्ता जी उपासना 7 दिवसांची मी सांगणार आहे ती तुम्ही आजपासून दत्त जयंतीपर्यंत 7 दिवस करू शकता किंवा दत्त जयंतीच्या दिवशी सुरू करून त्याच्या पुढचे 7 दिवस पूर्ण करू शकता. तुम्हाला जसं शक्य होईल तशी ही 7 दिवसात तुम्ही उपासना पूर्ण करायची आहे. ही उपासना कुणीही करू शकतो. तुम्ही आधी स्वामींची दत्तगुरूंची उपासना केली असेल किंवा नसेल, तुम्ही जीवनात पहिल्यांदा उपासना करताय तरी केली तरी देखील चालेल. तुम्ही दत्तगुरूंना गुरु माना किंवा नका मानू, पण तुम्ही दत्तगुरूंना देव म्हणून बघताय किंवा त्यांना एक तुम्ही श्रद्धास्थान म्हणून बघताय, तरी देखील तुम्ही केली चालेल. तर काहींना असं वाटेल की आत्तापर्यंत मी श्री दत्तात्रयांची उपासना केली नाही, मी कशी करू, किंवा मी स्वामींच्या मार्गामध्ये नाही, दत्तांच्या मार्गामध्ये नाही, तरी मी कशी करू. तर ह्या उपासनेला कोणतंही बंधन नाही, ही उपासना कुणीही करू शकतं, फक्त ती 7 दिवस पूर्ण करायची आहे. आता ही पूर्ण 7 दिवस करत असताना जर तुमच्याकडून कुठला खंड पडला, गॅप पडला, तर तुम्ही ते दिवस सोडून द्यायचे, पुन्हा 7 दिवस ती उपासना सुरू करायची आहे. म्हणजे करताना एक सलग करायची आहे. किंवा तुम्ही माफी मागू शकता 1 किंवा 2 दिवस गॅप पडल्यास, आणि उर्वरित उपासना तुम्ही उरलेले जे दिवस आहेत तेव्हा ती पूर्ण करू शकता. 7 दिवस ही उपासना नम्रतेने करायची, एकाच वेळेस करायची आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. सकाळी करत असाल तर सकाळी 7 ते 12च्या आत करा, संध्याकाळी करत असाल तर रात्री किंवा संध्याकाळी 5 ते 9 ह्या वेळेमध्ये तुम्ही करा. तुम्ही दोन्हीपैकी एक वेळ ठरवून घ्या आणि एकाच वेळेत एक सलग ही उपासना करायची आहे. अर्धी उपासना सकाळी, अर्धी उपासना संध्याकाळी असं तुम्ही करायचं नाही. तर उपासना जी आहे ती 7 दिवसांची आहे आणि ही नामस्मरणाची उपासना आहे. हे जे मी आत्ता मंत्र सांगणार आहे ते दत्तगुरूंचे अत्यंत प्रभावी असे मंत्र आहेत आणि हे म्हणण्यासाठी कोणतंही बंधन नाही, म्हणजे अनुग्रह करणे किंवा अनुग्रह घेणे किंवा आधीपासून उपासना करणे असं कोणतंही यामध्ये बंधन नाही. तुमच्या मनाला मनशांती हवी आहे, तुमचं मन दत्तगुरूंकडे ओढ खाते, तुमची इच्छा आहे की मी दत्तगुरूंची ह्या दत्त जयंतीनिमित्त लाईफमध्ये एकदा तरी उपासना करावी, किंवा तुमची कोणती इच्छा असेल ती पूर्ण व्हावी आणि तुम्हाला दत्तगुरूंना काहीतरी मनातलं शेअर करायचंय, त्यांच्या चरणी नतमस्तक व्हायचंय, किंवा तुमची इच्छा आहे लग्नाची, जॉबची, बिझनेसची, मुलांविषयी, घराविषयी, आरोग्याविषयी किंवा कोणत्याही अडलेल्या कामाविषयी, तर कोणत्याही कामासाठी तुम्ही ही उपासना करू शकता. ही दत्तगुरूंच्या मंत्रांची अत्यंत प्रभावी अशी उपासना आहे. याला बंधन नाही की तुम्ही अनुग्रह घ्या किंवा गुरुदीक्षा घ्या वगैरे असं काहीही नाही. ही उपासना कुणीही करू शकतं, फक्त तुम्ही 7 दिवस सलग करायचे आहे आणि सकाळी करा एकदा किंवा संध्याकाळी एकदा. ज्या वेळेत तुम्ही कराल पहिल्या दिवशी तीच वेळ तुम्ही 7ही दिवस ठेवायची आहे. फॉर एक्झाम्पल, आज 28 तारीख आहे, आज 28 नोव्हेंबर पासून 4 डिसेंबर पर्यंत 7 दिवस सलग तुम्ही संध्याकाळी 5 ते 9 ह्या वेळेत ही उपासना करू शकता. जर तुम्हाला आज संध्याकाळपासून शक्य झालं नाही तर ती तुम्ही उद्यापासून म्हणजे 29 तारखेपासून सकाळी 7 ते दुपारी 12 ह्या वेळेमध्ये साधारण 5 तारखेपर्यंत करायची आहे. म्हणजे दत्त जयंतीनंतरचे एक दिवस, असे 7 दिवस सलग ही उपासना करायची आहे. तेव्हाही शक्य झालं नाही तर दत्त जयंतीच्या दिवसापासून तुम्ही उपासना सुरू करा आणि पुढचे 7 दिवस ही उपासना तुम्ही पूर्ण करा. म्हणजे 4 डिसेंबरला जर तुम्ही सुरू केली तर 10 डिसेंबरपर्यंत तुमची उपासना पूर्ण झाली पाहिजे. याचा नियम एकच आहे की सलग करायची आहे उपासना, एकच वेळ ठेवायची. पहिल्या दिवशी ज्या वेळेत कराल तुम्ही सकाळी तर 7 दिवस सकाळीच करायचे आहे.
पहिल्या दिवशी जर तुम्ही संध्याकाळी केली तर 7ही दिवस संध्याकाळीच करायचे आहे. एवढाच नियम पाळायचा आहे. अर्धी उपासना सकाळी, अर्धी उपासना संध्याकाळी असं करायचं नाही. सकाळी उपासना करत असताना तुम्ही सुचिरभूत व्हा, घर स्वच्छ करा, नित्याची देवपूजा करा. तुमच्याकडे स्वामींचा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल किंवा श्री दत्तगुरु महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, त्याला नमस्कार करा, त्याची साधीच पूजा करा नित्याची, त्याला अष्टगंध अर्पण करा, हार फुलं अर्पण करा, दिवा लावा, उदबत्ती असेल उदबत्ती लावा. त्यांना नमस्कार करून पहिल्या दिवशी सांगा, हे श्री स्वामी समर्थ महाराज, हे श्री दत्तात्रय, या वर्षीची मार्गशीर्ष महिन्यातील दत्त जयंती येऊन ठेपली आहे, तर त्यानिमित्त मी तुमची 7 दिवसांची उपासना करत आहे. ही उपासना मी माझ्या मनशांतीसाठी करत आहे की तुमचा कृपाशीर्वाद माझ्यावर कायम अखंड राहावा म्हणून मी उपासना करत आहे. तर ती आपल्या चरणी रुजू करून घ्या, मला तुमचे रक्षण द्या स्वामी श्री दत्तात्रय. किंवा तुमची इच्छापूर्तीसाठी असेल तर ती इच्छा तुम्ही त्यांच्या चरणी अर्पण करून सांगावी नम्रपणे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला जॉब हवा आहे तर हे श्री स्वामी समर्थ महाराज, हे श्री दत्तगुरु माऊली, मला असा असा जॉब हवा आहे. जो काही जॉब हवा असेल, जे शिक्षण असेल ज्यामध्ये तुम्ही जॉब शोधताय, तो जॉब आणि शिक्षण तुम्ही त्यांना सांगा. आणि जर सॅलरीची पण तुमची काही अपेक्षा असेल तीही सांगा, ती शेअर करा स्वामींना, दत्तगुरूंना. व त्यानिमित्ताने मी 7 दिवसांची तुमची उपासना करतोय, तर ही पूर्ण करून घ्या तुम्ही माझ्याकडून नम्रतेने, आणि मला योग्य कृपा आशीर्वाद द्या, इच्छापूर्तीचं वरदान द्या, गुरुबळ द्या, असं नम्रतेने तुम्ही त्यांना म्हणायचं आहे. नम्रतापूर्वक आपली इच्छा सांगायची आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. Then Shri गणेशांना वंदन करायचं, श्री गणेशांना वंदन करा, तुमच्या कुलदैवतेला वंदन करा, मग स्वामींना दत्तगुरूंना वंदन करा, तुमची इच्छा सांगा. आणि आत्ता मी जे मंत्र सांगत आहे ते मंत्र तुम्ही एक सलग म्हणायचे आहे. हे 3 मंत्र आहेत जे तुम्ही एकानंतर एक 3 मंत्र म्हणायचे आहेत. तुमच्याकडे जपमाळ असेल तर त्याच्यावरती तुम्ही म्हणायचं आहे, जपमाळ नसेल तर काहीतरी तुम्ही मोजायला घ्या. साधारण एक मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. एक मंत्र 108 वेळा म्हणजे 3 मंत्र तुमचे 324 वेळा म्हणून झाले पाहिजे. एक मंत्र 108 वेळा म्हणजे साधारण 5 मिनिटं आपल्याला लागू शकतात. असे 3 मंत्र 324 वेळा म्हणजे 15 ते 20 मिनिटांची उपासना आहे. तुम्ही एकाच वेळेत करायचे, सकाळी 7ला किंवा 8ला करत असेल तर तेव्हाच बसायचं आहे आणि पुढचे 15 ते 20 मिनिटात एक सलग हे मंत्र तुम्ही एकानंतर एक 3 मंत्र म्हणायचे आहे. दररोज तुम्ही नमस्कार करायचं, हार फुलं व्हायची, अष्टगंध व्हायचे, दररोज तुम्ही तीच इच्छा सांगायची. दिवस कोणता आहे उपासनेचा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, 7 दिवस तुम्ही दिवस सांगत राहायचे आहेत. जपाची संख्या त्यांना सांगण्याची गरज नाही की आज पहिला दिवस आहे, दुसरा दिवस आहे, नीट करून घ्या ही तिन्ही मंत्रांची उपासना, असं पुन्हा नम्रतापूर्वक आपण उपासना सुरू करताना सांगायचं. आणि आत्ता जे मी मंत्र सांगते ते 3 मंत्र तुम्ही प्रत्येकी 108 वेळा म्हणजे 3 मंत्र 324 वेळा म्हणायचे आहे.
पहिला मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय नमः. पहिला मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर दुसरा मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दुसरा मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र देखील 108 वेळा म्हणायचा आहे. तिसरा मंत्र आहे ओम नमो भगवते दत्तात्रय नमः. तिसरा मंत्र आहे ओम नमो भगवते दत्तात्रय नमः. हा मंत्र देखील 108 वेळा म्हणायचा आहे. प्रत्येक मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. असे 3 मंत्र 108 वेळा म्हणल्यास एकूण तिन्ही हे मंत्र 324 वेळा होतात. म्हणजे एका दिवसातून तुम्हाला 324 वेळा हे तिन्ही मंत्र म्हणायचे आहेत, प्रत्येकी 108. म्हणजे 7 दिवस तुम्ही हे तिन्ही मंत्र म्हणल्यास त्याची एकूण संख्या होते 2268. ओके, एकूण संख्या होते 2268. एवढ्या वेळा तुम्हाला 7 दिवसात हा मंत्र म्हणायचा आहे. हे बघा, तुम्ही जर हे मंत्र 7 दिवस 2268 वेळा म्हणताल तर त्याची जर तुम्ही एकूण टोटल केली, बेरीज केली तर तुम्हाला 9 हा आकडा मिळतो आणि उपासना 9 ह्या आकड्याच्या रेंजमध्ये आपण करायची असते. त्यामुळे तुम्ही हे मंत्र दररोज प्रत्येकी 108 वेळा असे 3 मंत्र 324 वेळा 7 दिवस म्हणायचे, म्हणजे तुमचे 7व्या दिवशी 2268 वेळा हे मंत्र म्हणून पूर्ण होतील. ओके, आणि त्याचे बेरीज केल्यास 9 हा आकडा मिळतो की त्या पटीमध्ये आपण उपासना करायची असते, मंत्र जाप करायचा असतो. ओके, मंत्र मी पुन्हा सांगते. पहिला मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय नमः. पहिला मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय नमः. दुसरा मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दुसरा मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तिसरा मंत्र आहे ओम नमो भगवते दत्तात्रय नमः. तिसरा मंत्र आहे ओम नमो भगवते दत्तात्रय नमः. हे तिन्ही मंत्र एकानंतर एक मी ज्या क्रमाने सांगितलं त्याच क्रमाने 108 वेळा प्रत्येक दिवशी 7 दिवस म्हणायचे आहे. दररोज 324 वेळा म्हणजे 7 दिवसांमध्ये तुमच्या 2268 वेळा हे 3 मंत्र म्हणून तयार होतील. हे मंत्र तुम्ही सकाळी एक सलग म्हणा किंवा संध्याकाळी एक सलग म्हणा, मी सांगितलेल्या वेळेत. अर्धे मंत्र सकाळी अर्धे मंत्र संध्याकाळी असं करू नका. एक सलग तिन्ही मंत्र दिवसातून एकदाच म्हणायचा आहे. वेळ एकच ठेवा 7 दिवस आणि 15 ते 20 मिनिटं हे मंत्र जप करायला लागतील. तुमच्याकडे मंत्राची माळ असेल जपाची तर त्यावर म्हणा, नसेल तर तुम्ही काहीतरी मोजायला घ्या, लाईक शेंगदाणे किंवा तांदूळ 108 या पटीमध्ये, आणि एक एक तुम्ही म्हणत बाजूला करत जा आणि ती संख्या तुम्ही पूर्ण करा. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही 7 दिवस ही दत्तगुरूंची नम्रतेने त्यांच्या चरणी शरण जाऊन उपासना करा, त्यांच्या चरणी तुम्ही नतमस्तक व्हा आणि खरं सांगा तुमच्या मनातलं. इच्छापूर्तीसाठी करताय तर कोणती इच्छा मागायची आहे ती पण नम्रतेने सांगा. दररोज 7 दिवस ती इच्छा सांगत जा.
श्री गणेशांना, कुलदैवताला देखील सांगा की मी ही उपासना करतोय दत्तगुरूंची आणि त्याला तुमचा खूप आशीर्वाद द्या. त्यांना ही उपासना करण्याआधी नमस्कार करून बसायचा आहे. आता तुमच्या जर इतर काही उपासना असतील दररोजच्या तर त्या आधी करून घ्यायच्या आहेत आणि नंतर ही उपासना तुम्ही करायची आहे. जसं की देवपूजा करत असताना तुम्ही कोणतं स्तोत्र वाचत असाल, कुठलंही तुम्ही इतर मंत्र म्हणत असाल तर ते तर तुम्ही करायचंच आहे. त्याच्याबरोबर ही आणखीन एक ॲडिशनल उपासना दत्त जयंतीनिमित्त आपण करायची आहे दत्तगुरूंच्या चरणी आणि नतमस्तक व्हायचं आहे, त्यांचा कृपाआशीर्वाद मिळवायचा आहे, गुरुबळ मिळवायचं आहे. दत्त जयंती पर्यंत किंवा त्याच्या आधी 15 दिवस किंवा त्याच्यानंतर 15 दिवस पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्तगुरूंचा जो जन्मोत्सव असतो त्यात दत्त तत्व हे थाउजंड्स ऑफ पटींने ॲक्टिवेट असतं. ते खूप ॲक्टिव्ह झालेलं असतं आणि ते आपली उपासना हे खूप भरभरून ऐकत असतात आणि खूप प्रसन्न होत असतात दत्तगुरू. त्यामुळे आपण पण जेवढं शक्य आहे तेवढी उपासना करून आणि त्यांचे मंत्रोपचार करून त्यांचे ग्रंथ वाचून, स्तोत्र वाचून त्यांना प्रसन्न करायचे, त्यांच्या चरणी नतमस्तक राहायचे, नम्र व्हायचे आणि वारंवार त्यांना आपण आशीर्वाद मागायचे, रक्षाकवच मागायचे, गुरुबळ मागायचे आणि आपल्या मनातलं सगळं सांगायचे, जेणेकरून दत्तगुरूंना दया येईल आणि ते आपली इच्छा नक्की पूर्ण करतील. तर ही प्रभावी उपासना तुम्ही 7 दिवसांची करून बघा, आजपासून दत्त जयंतीपर्यंत किंवा दत्त जयंतीपासून पुढचे 7 दिवस, आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल अनुभवाल अशीच मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या व दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करते. आणि ह्या उपासनेला कुठलेही वेगळे नियम नाही, फक्त नियम एकच आहे, वेळ एकच ठेवायची आहे. खाण्यापिण्याचा नियम म्हणजे मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, बाहेरचं काही खाऊ नका, शाकाहारी राहा 7 दिवस तरी. आणि सकाळी शक्यतो करा, शुचिर्भूत होऊन केलेलं चांगलं असतं, मन आपलं शांत असतं सकाळी आणि अजून शुद्ध भाव आपल्या मनामध्ये तयार होईल सकाळीच उपासना केली तर. आणि कोणत्याही वयोगटातील व्यक्ती, 12 वर्षांपासूनची पुढची लहान मुलं ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत कोणतीही व्यक्ती ही उपासना करू शकते. तुम्ही आधी कधीही उपासना केली नसेल स्वामींची, दत्तगुरूंची तरीही चालेल, पण ह्या 7 दिवसांमध्ये जर तुमची इच्छा होती ही उपासना करायची तर तुम्ही नक्की करा. तर ही उपासना करायला विसरू नका, फरक अनुभवायला विसरू नका. स्वामींच्या दत्तगुरूंच्या चरणी तुम्ही नतमस्तक व्हा आणि नक्कीच ते आपल्याला जीवनात योग्य मार्ग दाखवतील अशी मी स्वामींच्या दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा कंटेंट एंड करते. आपण भेटूयात नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tuned on InfoGodSwami channel. Bye for now. Bye bye. Shri Gurudev Datta.